नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मी चालले आहे माझ्या सासरी लक्ष्मीचं दर्शन घ्यायला. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे लक्ष्मी महालक्ष्म्या नसतात, आमच्याकडे शेंद्राची लक्ष्मी असते आणि तिचंच दर्शन घेण्यासाठी आम्ही जात आहोत. आणि पिल्लू पण जन्मल्यापासून त्याचं प पहिली वेळेसच जाणार आहे दर्शनासाठी. तर या तुम्ही पण दर्शन घ्यायला. आणि ह्या आमची ही आमची लक्ष्मी आणि ह्या लक्ष्मीला पण फळमुटक्याचाच नैवेद्य दाखवला जातो. मग आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला, नारळ वगैरे फोडलं आणि मग नंतर मी आम्ही गेलो शेतात, कारण आमच्या शेतात पण देऊळ आहे म्हसोबाचं आणि ब्रह्माचं, त्याच्याच पाया पडायला गेलो. किती मस्त वाटतं शेताकडे, हिरवंगार सगळं छान. हे आमच्या शेतातले टमाटे जे आता ऑलमोस्ट संपले आहेत. आणि ही आमची विहीर जी पाण्याने फुल भरली आहे. आणि हे ब्रह्माचं मंदिर जे आमच्या शेतात आहे. मग उदबत्ती लावली, दिवा लावला, नारळ फोडलं, फुल वाहिले आणि मग साखर वगैरे ठेवून म्हसोबाच्या दर्शनाला निघालो. म्हसोबाच्या पाया पडून नंतर आम्हाला जायचं होतं निळकंठेश्वरला, कारण खूप दिवसापासून जायचं जायचं चालू होतं, पण वेळच भेटत नव्हता. आणि आमच्या गावापासून जवळच आहे निळकंठेश्वर, त्यामुळे मग आम्ही तिकडं पण गेलो आणि मस्त असं दर्शन वगैरे घेतलं. गर्दी तर अजिबात नव्हती.
निळकंठेश्वरचं दर्शन घेतलं आणि हे निळकंठेश्वरच्या बाजूलाच अंबाबाईचं मंदिर आहे, जे खूप जुनं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. आणि मग तिथलं पण दर्शन घेतलं आणि मग आम्ही परत निघालो राम मंदिराकडे. आणि आम्ही राम मंदिरात येऊन पोहोचलो, जे की किल्लारीत आहे आणि खूप जणांना माहिती असेल राम मंदिर आणि खूप मस्त आहे हे मंदिर. आणि पिल्लू पण खूप एन्जॉय करत होता, मस्त खाली खेळत होता. त्याला बाहेर खूप आवडतं फिरायला. दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर निघालो घरी जाण्यासाठी. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.